राज्यासह देशभरात गुन्हेगारी वाढली आहे. दररोज खून, मारामाऱ्या, दरोडे, लूटमार, धमकावणे यासारख्या घटना उघडकीस येत असतात. गुन्हेगारांच्या टोळ्यांमुळे नागरिकांमध्ये भीती पसरत आहे. गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. अशातच आता कोल्हापुरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. कोल्हापूर शहरातील उपनगरातील हनुमाननगर पाचगाव रोड परिसरात रिक्षाचालक मोहन पवार याचा गळा चिरलेला अर्धवट जळलेला मृतदेह आढळल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. कोल्हापूर येथील हनुमाननगर परिसरातील पाचगाव रोडवर घराला लागलेली आग विझवण्यासाठी गेलेल्या शेजाऱ्यांना घरात रिक्षाचालक वृद्धाचा मृतदेह आढळला. मोहन नारायण पवार, वय 72, राहणार हनुमाननगर, कोल्हापूर असं मृताचं नाव आहे. हा प्रकार गुरुवार दिनांक 4 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास निदर्शनास आला. हल्लेखोरानं चाकून गळा चिरून पवार यांचा खून केला असावा, तसेच देव्हाऱ्यावरील समईनं बेडवरील गादीला आग लावून पळ काढला असावा, असा प्राथमिक अंदाज जुना राजवाडा पोलिसांनी वर्तवलाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मोहन पवार आणि त्यांचा मुलगा पुष्कराज वय 25 हे दोघेच पाचगाव रोड येथील घरात राहत होते. मोहन हे रिक्षा चालवत होते, तर त्यांचा मुलगा शहरातील एका महाविद्यालयात नोकरी करतो. गुरुवारी सकाळी 8च्या सुमारास मुलगा कॉलेजवर गेला. सकाळी 11:30च्या सुमारास घरातून धुराचे लोट उसळल्यावर शेजाऱ्यांनी पुष्कराज याला फोन करून घरात आग लागल्याची माहिती दिली, तसेच अग्निशमन दलास वर्दी दिली. दरम्यानच्या काळात शेजाऱ्यांनी स्वयंपाकघराचा दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता बेडवर मोहन पवार हे अर्धवट जळालेल्या अवस्थेत आढळले. काही वेळातच दाखल झालेल्या अग्निशमक दलाच्या जवानांनी आग विझवली. माहिती मिळताच जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकानं हल्लेखोरांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. फॉरेन्सिकच्या पथकानेही घटनास्थळावरून काही संशयास्पद वस्तू जप्त केल्या. ऐन गणेशोत्सवात घडलेल्या घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.